आजचा पहिला प्रश्न, जागतिक मलेरिया दिन केव्हा साजरा केला जातो? पर्याय पाहूयात. ए 24 एप्रिल, बी 25 एप्रिल, सी 26 एप्रिल, डी 28 एप्रिल. उत्तर आहे बी 25 एप्रिल. पुढचा प्रश्न, आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण आहेत? आणि पर्याय पाहूयात. A Pralhad Keshav Atre, B Ram Ganesh Gadkari, C Keshav Sut, D Keshav Kumar. उत्तर आहे सी केशव सुत. पुढचा प्रश्न.